नमस्कार मित्रांनो, पुरुषांसोबत या गोष्टी तेव्हाच घडतात जेव्हा स्त्री त्याला मनापासून पसंत करत असते. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं की पुरुषा पुरुष स्त्रियांकडे आकर्षित होतो. त्याचप्रमाणे जितक्या प्रमाणामध्ये पुरुष स्त्रियांवर आकर्षित होतात तेवढ्याच टक्के स्त्रिया देखील पुरुषाकडे आकर्षित झालेल्या आपल्याला देखील दिसून येतात आणि हे नैसर्गिक आहे. फक्त पुरुष या गोष्टी स्त्रियांना बोलून दाखवतात आणि महिला या गोष्टी मनात ठेवतात. काही महिला इतक्या लाजाळू असतात की त्या बोलत देखील नाही. काही इशारे मात्र नक्की देतात ज्याच्यावरून तुम्हाला ओळखून जायचं आहे की स्त्री तुमच्या प्रेमात आहे. कोणता आहे तो इशारा, तर तेच आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. प्रत्येक पुरुषाच्या मनात असा एक प्रश्न नक्की उद्भवत असतो की समोरची स्त्री आपल्याला पसंत करते का नाही, आपल्यावर आकर्षित झाली आहे की नाही. तर हा प्रश्न प्रत्येकाच्या मनात येत असतो. बऱ्याच वेळा स्त्रिया जरी बोलून दाखवत नसल्या तरी त्या शारीरिक इशारे मात्र नक्कीच देतात आणि त्या शारीरिक इशाऱ्यावरून तुम्हाला ओळखायचं आहे की स्त्री तुम्हाला खरंच आकर्षित झाली आहे का, खरंच तुम्हाला पसंत करते आहे का. तर स्त्रिया तुमच्याकडे आकर्षित झाली असेल, तुमच्याला पाहून काही इशारे देत असेल तर या इशाऱ्यावरून आपल्याला समजते की स्त्री आपल्याकडे आकर्षित झाली आहे का नाही. मित्रांनो, बऱ्याच वेळा असं होतं, स्त्रीचा आवडता पुरुष जेव्हा तिच्या समोर असतो तेव्हा सतत तिच्या केसांवरून हात फिरवत असते, म्हणजे स्त्रिया केसांशी खेळत असतात. नंबर दोन, जेव्हा तुम्हाला पसंत करणारी स्त्री तुमच्या आवडीनिवडीची काळजी घेत असेल, तुमचा बर्थडे तिच्या लक्षात राहत असेल, कोणत्याही तारखा ती स्त्री विसरत नाही जेव्हा ती स्त्री तुम्हाला मनापासून पसंत करते. मित्रांनो बघा, जेव्हा एखाद्या व्यक्तीच्या आपण प्रेमात असतो किंवा ती व्यक्ती आपल्या आपल्या सर्व आवडीनिवडी लक्षात घेऊन आपल्या मनाप्रमाणे वागायचा नक्कीच प्रयत्न करते तेव्हा सहज समजतं की ती स्त्री तुमच्या प्रेमात आहे. मित्रांनो, हे इशारे होते जेव्हा त्यावरून तुम्ही ओळखू शकता की स्त्री तुमच्या प्रेमात आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. आणि आपला चॅनल नवीन आहे तर तुम्ही असंच सपोर्ट करत राहा ही तुम्हा सर्वांना विनंती करते.